अकोला लोकसभा निवडणुकीकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांनी आज शेवटच्या दिवशी नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी महारॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. विविध फलक हातात घेऊन कार्यकर्ते समर्थन देताना दिसून आले. अकोला लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने समर्थकांच्या अलोट गर्दीसह वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. त्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या टॉवर चौकातील कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महारॅली काढण्यात आली. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पक्ष कार्यालयापासून या महारॅलीला सुरुवात झाली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर व अंजलीताई आंबेडकर हे महारॅलीच्या समोर पायदळ चालत होते, तर त्यांच्या पाठीमागे हजारो कार्यकर्त्यांचा जनसमुदाय जयघोष करीत मार्गक्रमण करीत होता. वंचित बहुजन आघाडीचे हे शक्ती प्रदर्शन पाहता अनेकांचे धाबे दणाणले आहेत.
यावेळेस आमचा नि- विजय निश्चित आहे. अशा प्रकारे जातीचे जे मत आहे ते शंभर टक्के साहेबांनी पडतील. युवक वर्ग, विद्यार्थी वर्ग, जे नोकऱ्या लागल्या नाही तो वर्ग हा सगळ्या साहेबांनी यावेळेस मतं पडतील. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
ह्या हे जे फॉर्म भरणारी संख्या आहे, याच्यावरून दिसून येतं की मनातला खासदार जर कोणी असेल या अकोला मतदारसंघात तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि हा नामांकन हे त्याचा फक्त सोपस्कार आहे. नामांकन झालं की बाबा बाळासाहेबांचा खासदारकी पदाची शपथ घ्यायला दिल्लीला बाळासाहेबच जातील.
बोला. मी तुळशीराम चव्हाण, अकोला जिल्हा बंजारा समाजाचा ज्येष्ठ नेता. मी बत्तीस वर्षापासून बाळासाहेबांसोबत आहे. बहुजन महासंघ तयार झाला तेव्हापासून. आणि बंजारा समाजाला कोणी प्राधान्य दिलेलं नाही. अकोला जिल्ह्यातून फक्त बाळासाहेबांनाच प्राधान्य दिले.
तर दर्शकांना तुम्ही पाहू शकता की ते मोठ्या प्रमाणात इथे लोक आलेले आहे आणि इकडे खूप अ, वेगळा माहोल बनलेला आहे. तर आपण अ, दादांकडून जाणून घेऊया. दादा, काय म्हणणं आहे?
दादा, वंचित बहुजन आघाडीसाठी दुरून दुरून लोक आलेले आहेत. पुऱ्या महाराष्ट्रातून लोक सभासाठी साहेबाचे आलेले आहेत. साहेब सध्या अकोला जिल्ह्यात साहेब शिवाय कोणीच नाही पाहिजे आम्हाला.
आंबेडकर या ठिकाणी खासदार म्हणून नेतृत्व आणतील, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी करतील याची या ठिकाणी आशा बाळगतो. त्यासाठी आम्ही हजारोच्या संख्येने विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहोत.
दलित हिंदू जे आहेत त्यांना सुद्धा आज रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जो न्याय मिळत आहे, आज तळागाळातील जो वर्ग आहे आज तो सुद्धा या ठिकाणी कधी त्याच्यासाठी सत्तेचे दार उघडे नव्हते. परंतु या ठिकाणी सांगतो की मातंग संघ समाज अत्यंत गरीब समाज आहे आणि या समाजामधून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी लातूर या ठिकाणी उमेदवारी दिली, म्हणून तमाम मातंग बांधव हा दलित हिंदू हे या उपेक्षित असलेला वर्ग हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी या शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने जमा झाला.
चार एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजतापासून टॉवर चौकातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयाजवळ वंचितचे कार्यकर्ते एकत्र होण्यास सुरुवात झाली. सकाळी दहा वाजता या महारॅलीला सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीच्या महारॅलीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या हातात मी ओबीसी, मी मुस्लिम अशा पद्धतीचे बॅनर हातात घेऊन कार्यकर्ते मार्गक्रमण करीत होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर व अंजलीताई आंबेडकर या महारॅलीत पायदळ मार्गक्रमण करीत होते. प्रकाश आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर कार्यकर्त्यांचे अभिवादन स्वीकारत होते. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांनी प्रकाश आंबेडकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. विजयाचा संकल्प घेत वंचित बहुजन आघाडीने केलेले शक्तीप्रदर्शन पाहता सध्या तरी हा विषय चर्चेचा बनला आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सभेचे आयोजन करण्यात आले. तत्पूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी अकोला लोकसभा मतदारसंघासाठी आपला नामांकन अर्ज दाखल केला.
आज अ, पाच टर्म, चार टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळा का नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे, अशी परिस्थिती आहे.
स्टेशन भरा हुआ है, आपके सामने दो नए उम्मीदवार हैं, क्या कहोगे?
ते देखिए, हर पाँच साल के बाद लोकसभा की चुनाव होते हैं और हर पाँच साल के बाद मेरे ख्याल से जिन जिन को कॉन्टेस्ट करना है वो अपने नॉमिनेशन करते हैं. कहीं इंडिपेंडेंट नॉमिनेशन करते हैं, कहीं पार्टियों से नॉमिनेशन करते हैं. हमने जो है वो वंचित बहुजन आघाड़ी पार्टी से नॉमिनेशन किया है और उम्मीद करते हैं कि लोग इस बार मुझे जिताएंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूँ.